रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सर, कंगना तुलना भी की थी पीओके से मुंबई की।
टाइम्सची बातमी बघितली का सर आपण? टाइम्समधली की काँग्रेसवाले नाराज आहेत, त्यांनी अल्टिमेटम, त्यामध्ये काही तथ्य आहे का?
काय अल्टिमेट?
सर, जागा वाटपासंदर्भात आज यादी जाहीर होणार असं सांगितलं जाते, काय नेमकं आहे?
काँग्रेसनं बरेचसे उमेदवार जाहीर केले आहेत महाराष्ट्रातले. काँग्रेस हा एक राष्ट्रीय पक्ष आहे. काँग्रेसची यादी ही दिल्लीतून जाहीर होते. काल सन्माननीय शरद पवारजी आणि जयंतराव पाटील हे मातोश्रीवरती आले. त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा केली. ती चर्चा साधारण पुढल्या रणनीती संदर्भात, म्हणजे तीन पक्षांच्या एकत्र सभा किंवा प्रचार यंत्रणा ही कशा प्रकारे राबवायची, उमेदवारांच्या घोषणा एकत्रित करता येतील का, या संदर्भात चर्चा झाली. आणि ती चर्चा अर्थातच पवार साहेबांबरोबर नेहमी सकारात्मक चर्चा होत असते. शिवसेनेची पहिली यादी ही तयार आहे आणि मी काल आपल्याला म्हणालो होते की आज दिवसभरात ती आम्ही प्रसिद्धीला देऊ. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना तिन्ही पक्षांनी आपापलं जागा वाटप हे जवळजवळ पूर्ण केलं. माननीय बाळासाहेब आंबेडकर म्हणजे वंचित बहुजन आघाडी ही आघाडीमध्ये आहे का, हा प्रश्न आपण कायम विचारत असतो. आम्ही म्हणतो आहे. वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीचा महत्त्वाचा घटक आहे. त्यांच्याशी आमची चर्चा अनेकदा झाली. चर्चेला स्वतः बाळासाहेब आंबेडकर उपस्थित राहिले.
चर्चा कालपर्यंत सुरू होती, आजही राहील. महाविकास आघाडीकडून सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर यांना आम्ही एक जो 4 जागांचा प्रस्ताव दिलेला आहे तो कायम आहे, तो कायम आहे. आता त्या संदर्भात अजून काही चर्चा सुरू आहेत आणि त्या संपलेल्या नाहीत. आणि आम्हाला खात्री आहे की या देशात आणि महाराष्ट्रात जे इदी अमीनचं राज्य सुरू आहे, हुकुमशाही वेगळ्या पद्धतीनं इदी अमीनचं राज्य सुरू आहे, संविधानच गिळतायत, म्हणजे नरसंहार होतो. इदी अमीन हा नरभक्षक होता. हे संविधान भक्षक लोक या देशावर राज्य करतात. डॉक्टर आंबेडकरांचं संविधान गिळण्याचा प्रयत्न होतो आहे. अशा वेळेला आम्ही तीनही प्रमुख पक्ष महाराष्ट्रातले आणि देशात इंडिया आघाडी त्यांच्याबरोबर संविधान रक्षणासाठी बाळासाहेब आंबेडकर हे आमच्या बरोबर ठामपणे उभे राहतील याची आम्हाला खात्री आहे.
सर, नाशिकमधून छगन भुजबळ निवडणुकीच्या तयारीत आहेत.
आता असं तयारी सगळेच करतात, पण त्यांना ती जागा मिळायला पाहिजे. परत जागा त्यांची काही अजित पवार देणार नाहीत ना, शरद पवार असते तर कदाचित मिळाली असती. पण आता दिल्लीचे जे त्यांचे गुजराती नेते आहेत, पवार भुजबळांचे नवीन, म्हणजे अजित पवार आणि भुजबळांचे गुजराती नेते दिल्लीमध्ये आहेत, ते ठरवतील जागा द्यायची की नाही. यांच्या हातात काय आहे? ना शिंदेच्या हातात आहे ना अजित पवारांच्या हातात आहे. हे महाराष्ट्रामध्ये जागा वाटपाच्या वेळेला पूर्वी मातोश्रीवरच बैठका व्हायच्या आणि मातोश्रीवरूनच निर्णय घेतले जात होते. आता शिंद्यांना दिल्लीत जावं लागतं, आता अजित पवारांना दिल्लीत जाऊन बसावं लागतं, आता श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना दिल्लीत जावं लागतं. पण महाविकास आघाडीत असलेले छत्रपती शाहू महाराज यांचं तिकीट, यांची उमेदवारी आम्ही सगळ्यांनी मिळून महाराष्ट्रामध्ये त्याचा निर्णय घेतला. हा एक फरक तुम्ही समजून घेतला पाहिजे. आम्हाला दिल्लीत जावं लागत नाही, आमचं जागा वाटप आम्ही महाराष्ट्रात करतो. आम्ही मातोश्रीवर चर्चा करतो किंवा आम्ही माननीय पवार साहेबांच्या निवासस्थानी चर्चा करतो, कारण हे राज्य आमचं आहे आणि हे नेतृत्व या राज्यात आजही पवार ठाकरे यांच्याकडेच आहे, ते राहील. आम्हाला दिल्लीची गुलामी करावी लागत नाही.
उद्या बाळासाहेब आंबेडकर हे पत्रकार परिषद घेऊन महाविकास आघाडीमध्ये असणार की नाही हे जाहीर करणार आहेत. आपण आता म्हणाल की ते अजूनही महाविकास आघाडीमध्ये आहेत, त्यामुळे त्यांचा निर्णय त्यांनी ज्या जागा मागितल्या आहेत.
आम्ही सकारात्मक आहोत. आम्हाला माननीय बाळासाहेब आंबेडकरांची विचारधारा माहिती आहे, त्यांचा स्वभाव माहिती आहे, त्यांचा संघर्ष माहिती आहे, त्यांचं संघटनात्मक कौशल्य माहिती आहे. त्याच्यामुळे बाळासाहेब आंबेडकर हे परखडपणे बोलतात, पण त्याच्यामध्ये समाजहित असतं किंवा राष्ट्राचं हित असतं असं आम्ही मानतो. आणि त्यांचा परखडपणा हा त्यांचा स्वभाव आहे, तीच त्यांची ताकद आहे आणि आम्ही वारंवार त्यांच्याशी संवाद साधून आहोत.
तसं अजून एक प्रश्न म्हणजे ठाणे लोकसभा मतदारसंघावरून अजूनही रस्सीखेच सुरू आहे आणि भाजप कोणत्याही परिस्थितीत तो मतदारसंघ स्वतःकडे राखण्याचा, ठेवण्याचा प्रयत्न करते आणि एकनाथ शिंदे मात्र प्रतिष्ठेच्या त्यानुसार ते
एकनाथ शिंदे यांना कोणती प्रतिष्ठा नाही. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना कोणतीही प्रतिष्ठा नाही. ब्रिटिश काळामध्ये किंवा मोगल काळामध्ये मांडलिक संस्थानिकांचं जे महत्त्व होतं, मांडलिक संस्थानिक, तेच महत्त्व या दोघांना महाराष्ट्रामध्ये.